आपण आता एक छोटीशी लघुकथा ऐकणार आहोत, अधुरी एक कहाणी. तो नेहमी का बघत असतो तुझ्याकडे जाता येता? अगं खरंच माहीत नाही मला, तर मी काय बोलू? हसत असतो तुझ्याकडे बघून, हेही तुला माहीत नसेलच. हो माहीत आहे मला. मग आश्चर्य ते काय त्यात? नवीन माझा मित्र आहे, तो हसणारच ना. आधी कधी येत नव्हता आमच्या घरी. तू आल्यापासून तो दिवसातून किमान एकदा तरी दिसतोच बाजूच्या घरी. मग तू ते त्याला विचार, मला काय विचारते? मी बोलावते का त्याला? काहीतरीच बोलायचं. काय ते एकदाच सांग मला, नाहीतर मी आई बाबांच्या कानावर घालेन. ए ताई, ही कसली जबरदस्ती तुझी? माझी माझी मोठी बहीण माझ्यावर ओरडत होती आणि मी तिला शपथेवर समजावत होती की नवीन आणि माझ्यात असे काही नाही म्हणून. मी माझ्या बहिणीच्या सासरी होती दोन वर्ष कॉलेज पूर्ण करण्यासाठी. आमच्या गावी फक्त दहावीपर्यंत शिक्षणाची सोय होती. पुढच्या शिक्षणासाठी शहरात जावं लागत असे. मग खूप पालक लोक आपल्या मुलींना दहावीपर्यंत शिक्षण देत आणि लग्न लावून देत मुलींची. पण मला माझ्या बहिणीच्या सासरी सोय होती म्हणून तिकडं ठेवलं बाबांनी. सहा महिने झाले होते मला तिथे. असो, त्या दिवसापासून काय माहीत पण मलाही त्याच्याबद्दल वेगळंच काहीतरी वाटू लागलं. Something special. त्याचा आवाज ऐकून त्याला पाहण्यासाठी काहीतरी निमित्त काढून पुढे जायचे. मग हाय हॅलो, गालात हसणं, एकमेकाकडे बघून असंच चालायचं. जास्त असं आमचं नातं पुढे गेलंच नाही. म्हणजे I love you वगैरे नाही. असं काही बोललं तरच प्रेम आहे हे सिद्ध होतं का? नाही हो. एकमेकाकडे बघणे, हसणे, फक्त एकमेकांना पाहण्यासाठी होणारी धडपड हेही प्रेम असतंच की, खरंय ना? एक दिवस मी कॉलेजला निघाली होती तर त्याने आवाज दिला, तानी. माझ्या लक्षात नाही आले तो आवाज देतोय म्हणजे ते नाव माझं नव्हतं. मग मी कशी बघणार? फक्त त्याने ते नाव बोलला हे समजलं, पण कोणाला हे नाही समजलं. कोणी पाहिलं, कोण काय बोलेल, उगीच नको ती चर्चा, या भीतीने मी गप्प पुढे निघून गेली. त्यात संध्याकाळी पुन्हा तीच ऐकू आली आणि तेच नाव, तानी. मी पाहिलं आणि त्याने हाय केलं. मग समजलं की ते नाव त्याने मला दिलंय, तानी. माझं नाव वनिता. त्या नावाचं त्याने त्याच्या आवडीचे नाव दिले तानी. आता कुठे आमचं प्रेम फुलत होतं, पण हे नियतीला मान्य नव्हतं. दिवाळीची सुट्टी लागली म्हणून मी चार पाच दिवसासाठी आई बाबाकडे गेली. माघारी आली तर त्याची छोटी बहीण बोलली, तो त्यांच्या एका पाहुण्यासोबत फिरायला गेला आहे, तेही ट्रकमध्ये बसून.
त्यांचा स्वतःचा ट्रक होता आणि ते जीवनावश्यक वस्तू घेऊन कुठेतरी बाहेरगावी गेले. बरोबर नवीन पण गेला. तिथं पोचायला त्यांना तीन चार दिवस लागणार, मग ते माघारी येणार. मला खूप राग आला होता. एवढ्या लांब कोणी जाईल का, तेही असे ट्रकमध्ये बसून. त्याने त्याच्या बहिणीला सांगितले, तानीला सांग मी पाच सहा दिवसांनी येणार आहे माघारी. तो नाही आला, पण त्याच्या निधनाची बातमी आली. मी कॉलेजवरून बहिणीला बोलली, ये ताई, खूप भूक लागली आहे, खायला दे काहीतरी. तिने माझ्याकडे पाहिलं आणि माझ्या डोक्यावरून हात फिरवला. तिच्या डोळ्यात पाणी होतं. मी विचारलं, भाऊजी काही बोलले का ग? तिने मानेने नकार दिला आणि किचनमध्ये गेली. मीही तिच्या मागे गेली. तिला बोलली, ताई खरंच खूप भूक लागली आहे मला. ती काही न बोलताच बाहेर निघून गेली. मला काहीच समजत नव्हतं. मी बाहेर गेली. काही लोक दुःखी मनाने उभी होती. त्यांचं बोलणं ऐकून कोणीतरी जग सोडून गेलं हे लक्षात आलं, पण कोण हे नाही समजलं. थोड्या वेळात त्याची आत्या खूप जोरात ओरडली, तेही त्याच्या नावाने, नवीन. मला समजायचं बंद झालं. मला ऐकू येणं बंद झालं. माझ्या डोळ्यासमोर अंधार होता. मी स्वप्नात आहे आणि हे स्वप्नात घडतंय हे मी मनाला सांगत होते. तो अजून फिरून आलाच नाही, तो उद्या येणार आहे हे मी माझ्या मनाला सांगत होते. हो, तो उद्याच येणार आहे. तो बोलला होता मला स्वप्नात येऊन, ए तानी, मी शनिवारी येणार आहे, माझी वाट बघ. हो, तो हेच बोलला आहे मला. मग या लोकांना वेड लागले का? काही पण काय बोलतायत? मी ताईकडे बघितलं. तिने नजर चुकवून खिडकीबाहेर पाहिलं. शांत होती मी. कोणत्या नात्याने त्याच्यासाठी रडू? कोण होता तो माझा? एक क्षण असे वाटले जोरात ओरडून त्याला आवाज द्यावा, पण पण सगळं संपलं होतं. त्याचा अपघात झाला होता. तो जाग्यावर संपला होता. आणि हो, तो उद्या बंद पेटीत येणार होता, कारण चार दिवस झाले होते या अपघाताला. तानी बोलणार आवाज आता कधीच येणार नव्हता, कारण तानी नवीनची प्रेम कहाणी अधुरी राहणार होती, जी कधीही पूर्णत्वास जाणार नव्हती. तन्हाई कोई शब्द नहीं, सजा है उसी का साथ चाहने की. अधुरी एक कहाणी.